आज अठ्ठावीस एप्रिल थोरले बाजीराव पेशवे यांची दोनशे पंच्याऐंशीवी पुण्यतिथी. आत्ताच शनिवार वाड्यावर बाजीराव पेशव्यांच्या पुतळ्याच्या समोर फार मोठा कार्यक्रम झाला पुण्यतिथीच्या सोहळ्याचा, आणि त्या निमित्ताने वारसा artifacts चिंचवड या आर्टिस्ट संस्थेच्या माध्यमातून थोरले बाजीराव पेशवे यांचा घोड्यावरचा अप्रतिम शिल्प दीड फूट बाय दीड फूट या मापाचं हे शिल्प आज आपण पाहत आहोत. असे ते पराक्रमी, करारी, शाहू छत्रपतींशी एकनिष्ठ असणारे असे थोरले बाजीराव यांचं जे जीवन चरित्र आहे ते या शिल्पामधून आपल्याला घडलेलं, साकार झालेलं पाहायला मिळतं. तो त्यांचा करारी चेहरा आणि त्यांच्यातला तो रांगडेपणा आपल्याला या शिल्पामध्ये साकार झालेला पाहायला मिळतो. असं हे अतिशय सुंदर शिल्प या कलाकारांनी सिद्ध केलेलं आहे. बाजीरावांच्या शिल्पाचं मी अतिशय प्रेमपूर्वक स्वागत करतो आणि या कलाकारांचं कौतुक करतो.